जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावळे व संदीप भाऊ सरोदे आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ ब्याऐंशी लोक हे देवदर्शनाला गेलेले होते. अगोदर ते अयोध्येला गेले, तिथून ते काशीला गेले, काशीहून ते काठमांडूला गेले. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की बुवा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे, उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे. आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली अकरा साडे अकराच्या सुमारास आणि फार मोठी हे दुःखद घटना झालेली आहे. संपूर्ण वरणगाव शहर व परिसर दुःखामध्ये आहे.
सोळा तारखेला इथून दुपारी दीड वाजेला बसले गाडीनं. ते ब आपले अयोध्येला उतरले. अयोध्येला त्यांना आरती गिरती तरी केले भरत महाराजजवळ आणि मग तिथून गोरखपूरला निघाले. गोरखपूरला ते फिरले तरी ते कोणी महादेवाचं मंदिर तिथे आणि तिथून मग पोखरा आहे तरी ते येणार सकाळी म्हणजे बा आज सकाळी ते तिथे होते ते पोखरावून.
तो याच शाळेत सफाई कर्मचारी होता. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली.
आज सकाळी माझ्या लहान्या भाऊची माझा व्हिडिओ कॉलवर बात झाली, गोष्ट झाली. तो म्हणे भाऊ मस्त मजा येऊन राहिली सगळे फिरून, आपण फिरून राहिले सर आन आनंदामध्ये सगळे.
दिनांक चौदा ऑगस्ट रोजी ही घृणास्पद घटना उजेडात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे.
आणि सकाळी ते निघाले आणि
हे सर्व प्रकरण जलद गती न्यायालयात चालवलं जाईल, असं राज्य सरकारने जाहीर केलं.
पावणे अकरा अकराच्या दरम्यानमध्ये असा ॲक्सिडंट झाला. लगेच लहान्या भाऊनी त्या प्रवीण पाटीलच्या फोनवर फोन लावला तरी दुसऱ्या माणसानं उचलला.
या प्रकरणात सर्व संबंधितांवर कारवाई होईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
त्याने सांगला बा की तुम्हारे इनका ॲक्सिडेंट हो गएले, तुम ताबडतोब इधर आओ बोले.
तर आंदोलक अजूनही फाशीची शिक्षा द्यावी या मागणीवर ठाम आहे.
बस मग तेव्हापासून आमचं हेच झालं नाही, त्याचा फोनच बंद झाला.